ए राहू दे की ग, ए राहू दे ना, ए राहू दे. माय बाई बघा, ते बघा मांजरीचं पिल्लू घेऊन गेली ती, मांजर घेऊन गेली.
घरात नाही ते. बघ गेली की.
अरे तिला नेऊन टाकलं त्याच्यात अडचणीत. ते बघा किती हुशार मांजर, पण तिनं पिल्लू नेऊन टाकलं असं तोंडात धरून. ए राहू दे ना ग. अरे तिच्या पिल्ल्याचं ती रक्षण करायली.
हा
अरे बापरे, बघ ठेवलं ठेवलं तिनं बघ.
ती मम्मा कशी तू रक्षण करती.
हं. हे बघा आमचे छोटस पिल्लू. सगळीच नको
इतकी यावं.
चावत नाही का?
ये
केवढं आहे?
छोटा आहे, छोटा आहे. ते पाहिजे तर हा काही डोळे निघलेत ना, निघले तर
निघले नाही तर हे बघ बघ ती.
कुठे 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 गायब झालं ते.
ते बी खायला गायब झालं.
राहू दे बाळा, राहू दे.
हे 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 हे
मा किती छोटे छोटे पिल्ले आहेत. काय योगाच गजा पडा. ते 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 तिकडे गेले, इतक्या मध्ये चालले तर.
एवढंच आहे
हा आता त्याला डोळे निघलेत ना, इतके दिवस डोळे नव्हते तर फिरायला गेले, आता डोळे निघले तर फिरायले तर.
हा असं असं असं.
हम्म दोन होते, तीन होते, एक नेलं काय की कोणाला, दोन आहेत.
मग आम्ही एक नेला असतं ग, पण लई लांब आहे.
एक लई बारीक आहे
तुला न्यायचं का माहिती शेळीचं पिल्लू? ए राहू दे की ग, ए राहू दे ना, ए राहू दे. माय बाई बघा, ते बघा मांजरीचं पिल्लू घेऊन गेली ती, मांजर घेऊन गेली.
घरात नाही ते. बघ गेली की.
अरे तिला नेऊन टाकलं त्याच्यात अडचणीत. ते बघा किती हुशार मांजर, पण तिनं पिल्लू नेऊन टाकलं असं तोंडात धरून. ए राहू दे ना ग. अरे तिच्या पिल्ल्याचं ती रक्षण करायली.
हा
अरे बापरे, बघ ठेवलं ठेवलं तिनं बघ.
ती मम्मा कशी तू रक्षण करती <laughs> तशी ती कॅट करायली बघ.
बघा किती छोटे.
तिला गचकन आलं बाई धरली.
हम्म अल्लादी धरते आपल्याला वाटते गचकन आहे.
ते धरून आणलं होतं
लसूण इथं लावलाय कसा, ओरिजिनल लसूण आहे, पण घेऊन जाईल की बरं, असंच लावलाय.
हम्म, नाही बी वाटलं.
कसा लाल झाला इळाचा घरात नाही ते. यारा
आपण ह्या गाईपाशी खेळू का?
घास जरी धरला तर त्या घासामध्ये भाजी येत नाही.
शेळी, ही शेळी आहे, हे गाईचं हे आहे.
बलून इथं टाकला होता कुठं.
ही शेळी, ही ती पिल्लू छोट, ती मोठी शेळी, त्या शेळीचे हे दोन पिल्लू. काय होत नाही माय, काय होत नाही, काय होत नाही.
आपलं कसं बारीक आहे, आपल्या बारीक पिलू कसं आपल्या खेळीचं सकाळी नाही याला पाच वाजता आणलं त्याला पिल्याला. ते शेळीच्या पिल्याला बिघनच शेळ्या आणलं त्या तिकून आणलं.
मिरच्या वगैरे आहेत हा. कोबी लावली. हे कांदे आहेत, कांदे. हे बघा कांदे आहेत, भरपूर लावलेत कांदे. गाई, म्हैस, कढीपत्ता ओरिजिनल, शेपू. शेपू नेवा का ना जराशी काढून. चवळी आहे, हे बघा चवळीचं झाड. कांदे नाही, मी आपण आलतो तेव्हा किती छोटे झाड होते होय. मिरच्या, वरच्या मिरच्या.
ते उडी त्या गटारात मारायला हे होत नाही मुळी गणेश जरा माती.
ए तिकडे कशाला गेला? इकडे मा इकडे बघा शेतकऱ्याचं किती नुकसान आहे.
मोट मोटर चालू नाही आता.
ऊस किती जळायला आहे आमच्या पप्पाचा. एवढा मस्त ऊस, पण लाईट नसल्यामुळं मोटर जळायल्यामुळं जळायला आहे. काय करायचं, किती नुकसान आहे, किती विचार करा. बापरे. आकाई तुम्ही निंदला होता ना
काटा कसं येतं निघलाय ते काट कोपरे आपण निघले आज घेऊन.
बाई? कसा उजळायला पप्पाला, म्हणूनच कर म्हणा ग.
आता गेले तर आता वसमतला नाही गेले, पण वसमतला जायचंय आता वायर आणायला.
पप्पाला नेऊन घाला गेले.
त्याला सगळे जॉईंट बघितले त्यांनी, आता वायरच बदला लागते. सगळे जॉईंट बदलू बदलू बघितले, नवीनच वायर टाका लागते म्हणले.
हे बघ ना, ए काट्यात कशाला चला.
इकडून खालून ये, खालून ये. हम्म.
हा शेंगे शेंगे हो माय, शेंगा शेंगा.
शेंगा शंभा शेंगा बघा यार शेंगा.
हा हा शेंगा, वा वा वा.
अरे हो चला.
योगेशनं कशी काठी धरली एकदा बघा ना का कांद्यावर. हे बघा ऊस पप्पाचा.
दुसरी झाडाजोडी गांजर म्हणलं.
आ?
मला टोचत नाही रे.
पाईप कसे टाकले तर थोडे थोडे काठ काठच हे झाले तर.
अरे मलाच मारलंस की बाळ्या.
काय नाही, ते उन्हानं एरी
आणि ते तिकडं तर लयच हुरपळलाय
अरे तिकडं मार, चल मार तिकडं.
उन्हानं एरीवर पळत असते तर.
उन्हाळा
वा.
आणि मला की जाळला नाही.
ते जळाले ना, ते दोन पाटे जळाले.
वरची शेंडी शेंडी म्हणल्या म्हणल्या येते हाय.
शेंडे शेंडे.
चला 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 चला, परत काटा घुसतोय.
चला आता उतरू घ्या.
घरी खूप वेळ झाला आलतो, आता चाललो घरी. हे पप्पाची शेती आहे. हे लाईट त्यांचं ते वायर जळाल्यामुळं किती हे व्हायले.
हा चला, बस झालं बस झालं, चला चला, अजून पुढे जायचं.
आणि वायर पण खूप महाग असते ना, आठ हजार रुपये लागेलेत म्हणून ते आणा ना, तर म्हटलं आणा एक.
पुढे चला पुढे चला, लागल लागल. हा वा, चला पुढे.
चला मग आता मी घरी चाललो, बाय बाय.